मी डॉक्टर सुप्रिया पुराणिक, मी I V F test tube baby consultant आहे आणि ऑब्स्टेट्रिशियन आणि गायनेकोलॉजिस्ट आहे, अंकुरा हॉस्पिटल पुणे, औंध पुणे. आज जेव्हा आम्ही गरोदर मातांना तपासतो, अलीकडे मातांची वय जास्त असल्यामुळे आपली बाळं कुपोषित, अविकसित अशी पोटामध्ये असताना असतात, कारण मातेमध्ये डायबेटीस, हायपरटेन्शन, काही इम्युनॉलॉजिकल कंडिशन्स अशा असतात की ज्याच्यामुळे बाळाचा आतमध्ये पाहिजे तेवढा विकास होत नाही. त्यामुळे जन्मताना ते बाळ हे अपुऱ्या वजनाचं जन्मतं. जरी ते पूर्ण दिवसाचं असलं तरी त्यांची वजनं कमी असू शकतात. कधी कधी मल्टिपल प्रेग्नन्सी, ट्विन्स वगैरेमुळे लवकर बाळांचा जन्म होऊ शकतो. अशा वेळेला ती प्रिमॅच्युअर पण असतात आणि त्यांची वजनं पण कमी असतात. आणि मग ही जेव्हा प्रि प्रिमॅच्युअर आणि छोट्या वजनाची बाळं असतात, आपल्यापुढे एकच ध्यास असतो की या बाळाचं वजन वाढवायचं. मग आपण सगळ्या मार्गाने त्या बाळाच्या बाळाची रिक्वायरमेंट किती आहे हे न बघता ओव्हरफिडिंग करायला लागतो सुरुवातीपासून. मग आपल्याला वाटलं की आपलं दूध कमी पडतं आहे तरी बाहेरचं आपण सप्लिमेंट्स देत राहतो आणि ही प्रक्रिया चालतच राहते. मग बाळाच्या तसं म्हटलं तर जठराचा आकार मोठा होतो आणि मग बाळाची भूक ही खूप वाढते. आणि आजकाल आपण बघतोय की खूप साऱ्या मुलांना ह्या चाइल्डहूड ओबेसिटीपासून त्यांना सफर करायला लागतं. म्हणजे बाळाचं वजन, आता आम्ही उलटं सांगतो, बाळाचं वजन जास्त म्हणजे बाळ हेल्दी नाही, ते योग्य योग्य वजनाचं असलं पाहिजे. आणि ह्या चाइल्डहूड ओबेसिटीचं जसं आपण बोललो मगाशीच की मुलांचं बाहेर खेळण्याचं प्रमाण, ग्राउंड ॲक्टिव्हिटीज खूपच कमी झालेल्या आहेत. त्यांना आपणच बाळ शांत राहावं म्हणून मोबाईल हातात देत असतो आणि मोबाईल गेम्स, अभ्यास आता मोबाईलवर, करोनाने हे दिलेलं आहे आपल्याला, सगळा अभ्यास मोबाईलवर व्हायला लागला आहे. त्यामुळे सुद्धा त्यांचं बाहेर जाण्याचं, त्यांचा व्यायाम होत नसल्यामुळे चाइल्डहूड ओबेसिटीचं प्रमाण हे खूप वाढलेलं आहे. Thank you.
अमोदला जवळच्या हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं, जिथल्या डॉक्टरांनी आम्हाला फोन करून कळवलं की हृदयाचे ठोके अमोदचे लागत नाही आहेत, नाडी लागत नाही आहे आणि बाळाला त्यांनी स्टेबिलाईज करून आपल्याकडे पाठवलं. अमोदला आपल्याकडे जवळजवळ चार ते पाच तास इमर्जन्सी रूममध्ये रेससिटेशन करावं लागलं आणि त्याच्यानंतर अमोदला व्हेंटिलेटर या मशीनची पण गरज लागली. पण देवाच्या कृपेने आणि सगळ्या टीमच्या अथक प्रयत्नाने अमोदच्या शरीराने खूप चांगला रिस्पॉन्स दिला आणि केवळ अठरा तासात अमोदला व्हेंटिलेटरवरनं काढण्यात आलं. अमोद अगदी यो आधी होता तशा अवस्थेत व्यवस्थित रिस्पॉन्ड करायला लागला आणि केवळ छत्तीस तासात अमोदचा आपण त्यामुळे डिस्चार्ज करू शकलो. तर ही सगळं जमलं ही आपल्या टीमच्या एफर्टमुळे आणि ज्या डॉक्टरांनी पाठवलं त्यांनी अगदी योग्य वेळेत रेफर केल्यामुळे आज आपल्याला आणि देवाच्या कृपेमुळे आपल्याला आज हे चांगलं आउटकम दिसायला मिळतं. धन्यवाद.